नमस्कार बंधू आणि भगिनींनो, लाडक्या भगिनींसाठी अतिशय आनंदाची बातमी म्हणावी लागेल, कारण एप्रिल महिना संपेपर्यंत एप्रिल महिन्याचा पंधराशे रुपयांचा हप्ता जमा झालेला नव्हता. मात्र दोन मे पासून सदर जो हप्ता आहे तो खात्यास वितरित होण्यास सुरुवात झालेली आहे. या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच विविध शासकीय योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. राज्यातील महिलांसाठी एक खूप महत्त्वाची आणि चांगली बातमी, कारण की मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीचे जे पैसे आहेत ते त्यांच्या खात्यावर येऊ लागलेले आहेत आणि या संदर्भातले आपल्या महाराष्ट्र राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांचं ट्विट देखील बघू शकतात की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जे आहे यांचे पैसे येत्या दोन ते तीन दिवसात सदर खात्यावर येणार आहेत. तर ही योजना त्या महिलांसाठी आहे ज्या सरकारच्या नियमानुसार पात्र आहेत व या योजनेत दर महिन्याला थोडीफार आर्थिक मदत दिली जाते. सरकारने आधी सांगितले होते की प्रत्येक महिन्याला एकवीसशे दिले जातील, मात्र काही कारणास्तव सदर पंधराशेच मिळत आहेत. तर हे होतं थोडक्यात आणि महत्त्वपूर्ण अपडेट. धन्यवाद.